लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रात आज अकरा मतदारसंघात मतदान होत आहे. यामध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव उमेदवार रिंगणात असून दोन कोटी अठ्ठावीस लाखाहून अधिक मतदार आज या उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रात बंद करणार आहेत. बीड मतदारसंघामध्ये सर्वाधिक म्हणजे एक्केचाळीस उमेदवार रिंगणात आहेत, तर सर्वात कमी अकरा उमेदवार हे नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. पाहूया मतदारसंघनिहाय आकडेवारी. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी एम I एमचे इम्तियाज जलील, शिंदे सेनेचे संदीपान भुमरे आणि उद्धव सेनेचे चंद्रकांत खैरे हे उमेदवार आहेत. या निवडणुकीत एकूण दोन हजार चाळीस बूथ असून दहा लक्ष सत्याहत्तर हजार आठशे नऊ पुरुष, नऊ लक्ष एकोणनव्वद हजार सातशे त्र्याहत्तर महिला, एकशे अठ्ठावीस अन्य असे एकूण वीस लक्ष एकोणसाठ हजार सातशे दहा मतदार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या पंकजा मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण दोन हजार तीनशे पंचावन्न बूथ आहेत, तर अकरा लाख चौतीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी पुरुष, दहा लाख आठ हजार दोनशे चौतीस महिला, एकोणतीस अन्य असे एकूण एकवीस लाख बेचाळीस हजार चारशे सत्तावन्न मतदार आहेत. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दानवे तर काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण दोन हजार एकसष्ट बूथ आहेत, तर दहा लाख चौतीस हजार एकशे सहा पुरुष, नऊ लाख तेहतीस हजार चारशे सोळा महिला व बावन्न अन्य असे एकूण एकोणवीस लाख सदुसष्ट हजार पाचशे चौऱ्याहत्तर मतदार आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे सदाशिव लोखंडे व उद्धव सेनेचे भाऊसाहेब वाघचौरे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघामध्ये एकूण बूथची संख्या एक हजार सातशे आठ एवढी असून आठ लाख चौ चौसष्ट हजार पाचशे त्र्याहत्तर पुरुष, आठ लाख बारा हजार सहाशे चौऱ्याऐंशी महिला, अन्य अठ्ठ्याहत्तर असे एकूण सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतदार आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे निलेश लंके आणि भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर सुजय विखे हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण बूथ दोन हजार सव्वीस आहेत, तर दहा लाख बत्तीस हजार नऊशे सेहेचाळीस पुरुष, नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे एक महिला, एकशे एकोणावीस अन्य असे एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार आठशे सहासष्ट मतदार आहेत. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण दोन हजार पाचशे नऊ बूथ असून तेरा लाख सव्वीस हजार आठशे वीस पुरुष, बारा लाख दोन हजार सहाशे एकोणऐंशी महिला व दोनशे तीन अन्य असे एकूण पंचवीस लाख एकोणचाळीस हजार सातशे दोन मतदार आहेत.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर हिना गावित आणि काँग्रेसचे डॉक्टर गोवाल पाडवी हे प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण दोन हजार एकशे पंधरा बूथ आहेत, तर नऊ लाख बहा ब्याण्णव हजार नऊशे एकाहत्तर पुरुष, नऊ लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणतीस महिला व अन्य सत्तावीस असे एकूण एकोणीस लाख सत्तर हजार तीनशे सत्तावीस मतदार आहेत. जळगाव लोकसभा मतदारसंघातून उद्धव सेनेचे करण पवार आणि भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ हे दोन प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एकूण एक हजार नऊशे ब्याऐंशी बूथ असून दहा लाख सदतीस हजार तीनशे पन्नास पुरुष, नऊ लाख छप्पन्न हजार सहाशे अकरा महिला, पंच्याऐंशी अन्य असे एकूण एकोणीस लाख चौदा हजार सेहेचाळीस मतदार आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे हे शिंदे सेनेचे उमेदवार आहेत, तर उद्धव सेनेचे संजोग वाघेरे पाटील हे दोन प्रमुख उमेदवार आहेत. या लोकसभा मतदारसंघात एकूण दोन हजार पाचशे सहासष्ट बूथ आहेत, तर तेरा लाख एकोणपन्नास हजार एकशे चौऱ्याऐंशी पुरुष, बारा लाख पस्तीस हजार सहाशे एकसष्ट महिला, अन्य एकशे त्र्याहत्तर असे एकूण पंचवीस लाख पंच्याऐंशी हजार अठरा मतदार आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या रक्षा रक्षा खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे श्रीराम पाटील हे दोन प्रमुख उमेदवार आहेत. या मतदारसंघात एक हजार सहाशे बूथ असून नऊ लाख एक्केचाळीस हजार सातशे बत्तीस पुरुष, आठ लाख एकोणऐंशी हजार नऊशे चौसष्ट महिला व चोपन्न अन्य असे एकूण अठरा लाख एकवीस हजार सातशे पन्नास मतदार आहेत. तर पुणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे दोन प्रमुख उमेदवार आहेत. या लोकसभा मतदारसंघात दोन हजार अठरा बूथ असून दहा लाख सत्तावन्न हजार आठशे सत्तर पुरुष, दहा लाख तीन हजार ब्याऐंशी महिला, तीनशे चोवीस अन्य असे एकूण वीस लाख एकसष्ट हजार दोनशे शहात्तर मतदार असल्याची माहिती देण्यात आली आहे.